माझ्या सर्व मित्रांनो, हा जो फोटो आहे दिलेल्या सल्ल्याचा, nothing kills you faster than your own mind. Don't stress over things that are out of your control. म्हणजे ज्या गोष्टी तुमच्या आवाक्याबाहेर आहेत त्याची चिंता करू नका. हे हे झालं एका पाश्चात्य तज्ज्ञाचा सल्ला. दुसरं, चिंता से चतुराई घटे, दुःख से घटे शरीर, ज्यादा बोलने से बुद्धी घटे, कह गए संत कबीर. हा कबीराचा सल्ला. आणि त्याच्याशिवाय होणार ते होऊन जाते, मनी मानसे व्यर्थ चिंता वाहते. म्हणजे नुसतं चिंता करत बसल्यानं फायदा नाही. चिंता करायच्याऐवजी तुम्ही सोल्युशन करायला पाहिजे, त्याच्यावर काम करायला पाहिजे. आणि नेमकं इथंच आपण मार खातो. आपण मार्ग काढायच्या ऐवजी नुसतं काळजी करत बसतो, माझं भविष्यात कसं होईल, पोराचं कसं होईल, कोणाचं कसं होईल, वगैरे वगैरे वगैरे. म्हणून कुठलीही चिंता करणं सोडून द्या आणि त्याच्यावर सोल्युशन काढा आणि त्याच्यावर कार्य करा. कारण कर्म हेच सगळ्या गोष्टीवर सोडून आहेत. जसे जसे ज्याचे कर्म तसे तसे फळ देतो रे ईश्वर. जगामध्ये अनेक लोक अनेक प्रकारचे ज्ञान सांगून गेले, सर्व एकाच दिशेने जाते, पण कोणीही बारकाईने ऐकत नाही, त्याच्यावर अंमल करत नाही आणि मग गोष्टी बिघडतात. म्हणून परत एकदा, जी चिता आहे ती जिवंत शरीराला जाळते, परंतु चिंता ही जे जी चिता म्हणजे अग्नी जिवंत शरीराला जाळते, पण जी चिं जी चिता म्हणजे अग्नी मेलेल्या शरीराला जाळते, पण चिंता ही जिवंत शरीराला जाळते, या सगळ्या गोष्टीचा मोठी जातं. म्हणून व्यर्थ चिंता करत बसू नका. झट्ट उठा, कामाला लागा, सोल्युशन पहा आणि त्या चिंतेतनं बाहेर पडा. चिंतामुक्त जीवन हेच फार अतिशय महत्त्वाचं आहे. माझे Ramdas Khandagde.